मंडळी, राज्यात लवकरच लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. या निवडणुकीत जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवण्याच्या दृष्टीने आता सर्वच पक्ष कामाला लागलेत. अशातच आता शिवसेना ठाकरे गटाने लोकसभा निवडणूक समन्वयक यादी जाहीर केली आहे. यावेळी समन्वयकपदी पक्षानं अनेक नवख्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. पण एकूणच समन्वयकांची यादी जाहीर केल्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या 18 जागा निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. बरं, यासोबतच महाविकास आघाडीचं जागावाटप सुद्धा अंतिम टप्प्यात आहे आणि महाविकास आघाडीकडून जवळपास 40 जागांवर अंतिम निर्णय झाल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र उरलेल्या 8 जागांवरून मात्र तिढा कायम आहे. पण एकूणच लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मोर्चे बांधणी आणि तयारी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या आदेशाने लोकसभा निवडणूक समन्वयकांच्या 18 नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे समन्वयकांची नियुक्ती करण्यात आलेल्या राज्यातील या 48 पैकी 18 जागा शिवसेना ठाकरे गट लढणार हे जवळपास निश्चित झाल्याचे चित्र दिसत आहे. या जागांवर शिवसेना ठाकरे गट आधीपासून आग्रही आहे. त्या सर्व 18 जागांवर या लोकसभा समन्वयकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. एकीकडे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या विविध लोकसभा मतदारसंघात जाऊन जनतेशी संवाद साधत संघटनात्मक ताकद मजबूत करत आहेत. तर दुसरीकडे लोकसभा समन्वयकांवर आता निवडणुकीच्या संदर्भात जबाबदारी देण्यात आली आहे. पण आता नेमक्या कोणत्या आहेत त्या 18 जागा हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा, सुरुवात आपण मुंबई विभागातून करू. तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून राष्ट्रवादीचे माजी खासदार आणि सध्या ठाकरे गटात असलेले संजय दीना पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येत आहे. संजय दीना पाटील हे 2004 मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर मुंबईतील भांडूप विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आले होते. त्यानंतर 2009 मध्ये त्यांना शरद पवारांनी लोकसभेची उमेदवारी दिली, तेव्हा ते निवडून आले. 2014 मध्ये मात्र संजय दीना पाटील यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला होता. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी पाटील यांना पराभवाची धूळ चारली होती. तर 2019 मध्ये ते पुन्हा खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले, परंतु भाजप उमेदवार मनोज कोटक यांनी त्यांना परत एकदा पराभूत केलं. संजय दीना पाटील यांची ज्येष्ठ कन्या राजोल पाटील गेल्या काही महिन्यांपासून युवा सेनेत कार्यरत आहेत. दरम्यान संजय दीना पाटील आपली जागा परत मिळवत पराभवाचा वचपा काढण्यास उत्सुक आहेत. इथे दत्ता दळवी यांना मुंबई उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य मुंबई मतदारसंघाच्या समन्वयकाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबईची दुसरी जागा म्हणजे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. तिथं मागच्या बऱ्याच काळापासून शिवसेनेच्या गजानन कीर्तिकर यांचा वचक आहे.
2019लाही गजानन कीर्तिकर हेच उत्तर पश्चिममधून निवडून आले होते. पण 2022 रोजी शिवसेना फुटल्यानंतर त्यांनी शिंदे गटाचा रस्ता धरला. पण आता ठाकरे गटानं गजानन कीर्तिकर यांच्या विरोधात त्यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर यांना उत्तर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं निश्चित केल्याचं बोललं जात आहे. कारण गजानन कीर्तिकर यांचं शिंदे गटात जाणं स्थानिक शिवसैनिकांना रुचलं नसून त्यांनी अमोल कीर्तिकरांना आपलं समर्थन दिलेलं पाहण्यात येत आहे. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे उत्तर पश्चिम मतदारसंघात सुनील प्रभू, रवींद्र वायकर आणि ऋतुजा लटके असे मिळून ठाकरे गटाचे एकूण 3 आमदार आहेत, तर जवळपास 10 नगरसेवक सुद्धा आहेत. दरम्यान अमोल कीर्तिकर यांनी ऐन वेळेला उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून लढण्याबाबत असमर्थता दाखवली तर सुनील प्रभू किंवा प्रियंका चतुर्वेदी यांच्याही नावाचा विचार सुरू आहे. विलास पोतनीस यांच्यावर सध्या मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाच्या समन्वयकाची जबाबदारी आहे. पुढे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांना पुन्हा तिकीट मिळणार असल्याचं निश्चित झालंय. अरविंद सावंत यांनी 2014 पासून दक्षिण मुंबई मतदारसंघावर आपली पकड मजबूत ठेवलेली आहे. त्यांनी 2014 आणि 2019 साली काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता. तर मुंबई दक्षिण मतदारसंघाच्या समन्वयकाची जबाबदारी सुधीर साळवी आणि सत्यवान उभे यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्यानंतर मुंबईतल्या दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात सध्या शिंदेच्या शिवसेनेचे राहुल शेवाळे हे खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून अनिल देसाई यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. पण दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार अरविंद सावंत यांच्या पक्षांतर्गत कुरबुरीमुळे अनेक तक्रारी येत असल्यानं अरविंद सावंत यांना दक्षिण मध्य मुंबईमध्ये हलवून अनिल देसाई यांना दक्षिण मुंबईतून उतरवायचं का असाही विचार पक्ष नेतृत्वाकडून सुरू आहे. इथल्या समन्वयक पदाची जबाबदारी रवींद्र मिर्लेकर यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. आता कोकणाबद्दल बोलायचं झालंच तर रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोन लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटानं आपला दावा ठोकलेला होता. पण सध्याच्या घडीला त्यापैकी फक्त रायगड लोकसभा मतदारसंघाच्याच समन्वयकाचं नाव जाहीर करण्यात आलंय. आता रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाच्या समन्वयकाचं नाव का जाहीर करण्यात आलेलं नाहीये, तिथं ठाकरे गट नाही तर मग कोणत्या पक्षाच्या उमेदवाराची चर्चा सुरू आहे हे आपण पुढे पाहूच. पण रायगडमधून ठाकरे गटाच्या अनंत गीते यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरे यांनी अनंत गीते यांना पराभूत केलं असलं तरी गीते यांनी 2014ला तटकरेंना जबरदस्त टक्कर दिली होती. आता अनंत गीते यांच्याकडे तब्बल 6 लोकसभा निवडणुका जिंकायचा अनुभव आहे. उद्धव ठाकरेंना मिळत असलेली सिंपत्ती आणि गीतेंचा अनुभव लक्षात घेता अजितदादा गटात असलेल्या तटकरेंना त्यामुळे ही लोकसभा निवडणूक जड जाणार असं बोललं जात आहे. रायगडच्या समन्वयक पदाची जबाबदारी ही संजय कदम यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास तिथं ठाणे आणि कल्याण हे दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी आता ठाणे लोकसभेवर ठाकरे गटाचे राजन विचारे हे विद्यमान खासदार असून त्यांचा तिथं मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे. त्यांनी 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या आनंद परांजपे यांचा पराभव केला होता. त्यामुळं यंदाही ठाकरे गट विचारेंच्या नावावर शिक्कामोर्तब करणार हे फिक्स आहे. आजपर्यंत एकनाथ शिंदेंनी ठाणे विधानसभा आणि राजन विचारे यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघ मजबूतपणे शिवसेनेच्या बाजूने राखला होता. पण आता शिवसेना फुटीनंतर इथली गणितं बिघडलेत. लोकसभेला तिथं राजन विचारे यांच्या विरोधात शिंदे गट श्रीकांत शिंदे यांना उभं करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. ठाण्याच्या समन्वयक पदाची जबाबदारी आहे किशोर पोद्दार आणि सुभाष मस्कर यांच्यावरती. आता आपण पश्चिम महाराष्ट्रातील कोणत्या लोकसभा मतदारसंघाच्या जागा ठाकरे गट लढवणार आहे त्याची माहिती घेऊ. त्यापैकी आता मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं गेल्या तिन्ही निवडणुकांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये लढत झाली आणि तिन्ही वेळी शिवसेनेने बाजी मारली. आता मावळमध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, त्यामुळे शिंदे गटाने इथं दावा ठोकलाय. दुसरीकडे ठाकरे गटाकडूनही आता उमेदवाराची चाचपणी सुरू झाली असून मध्यंतरीच भाजपचे माजी नगरसेवक वाघेरे यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray आणि खासदार संजय राऊत यांची भेट घेतलेली आहे. दरम्यान शरद पवार गटाच्या जयंत पाटील यांनीही आवर्जून वाघेरे यांची भेट घेतल्यामुळे महाविकास आघाडीकडून त्यांना पाठबळ मिळत असल्याचं चित्र आहे. तर मावळमध्ये केसरीनाथ पाटील यांना समन्वयकाची जबाबदारी देण्यात आली आहे. आता कोल्हापूर जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास खरं तर 2019ला कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभेच्या जागांवर शिवसेनेचे खासदार निवडून आले होते. पण शिवसेनेतील अंतर्गत बंडानंतर दोन्ही विद्यमान खासदारांनी शिंदे गटाची वाट धरली. त्यामुळे आता तिथं ताकदीचा उमेदवार देणं हे ठाकरे गटासाठी चॅलेंजिंग असणार आहे. कारण हातकणंगले लोकसभेवर जयंत पाटील यांचे सुपुत्र प्रतीक पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून शरद पवार गट प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. पण त्या मतदारसंघात शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे, म्हणून ठाकरेंनीही कंबर कसलेली आहे. तिथून 2019ला शिवसेनेचे धैर्यशील माने निवडून आले होते, पण त्यांनी नंतर शिंदे गटाचा रस्ता धरलाय. दरम्यान आता कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाबाबत मागे एक बैठक मातोश्रीवर पार पडली. तेव्हा कोल्हापूर जिल्हा प्रमुख संजय पवार, विजय देवणे, माजी आमदार संजय बाबा घाटगे आणि गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके हे उपस्थित राहिले होते. तेव्हा जिल्हा प्रमुख संजय पवार यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. आणि हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी यांना ताकद पुरवणार असल्याची भूमिका ठाकरे गटाने घेतली अशी चर्चा आहे. पण त्याबद्दल अद्याप राजू शेट्टी यांची भूमिका गुलदस्त्यात आहे. कोल्हापुरात सुनील वामन पाटील यांना समन्वयक बनवण्यात आलंय. आता आपण मराठवाड्यातील उमेदवारांबद्दल बोलूयात. तर धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, जालना या जागांवर लोकसभेसाठी ठाकरे गटाची जोरदार तयारी सुरू असल्याचं दिसतंय. त्यापैकी धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर या यंग आणि डॅशिंग नेतृत्वाला पुन्हा एकदा संधी देण्यासाठी uddhav thackeray आग्रही आहेत. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ओमराजेंचा तरुणांशी असलेला कनेक्ट आणि तळागाळातल्या लोकांशी जुळलेली नाळ. त्याच्या जोरावरच त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवलेले पॉवरफुल नेते राणा जगजित सिंग यांना मात दिली होती. सध्या राणा जगजित सिंग भाजपमध्ये आहेत, पण आता राणा जगजित सिंग यांना महायुतीनं तिकीट दिलं तर मग लढाई अधिकच चुरशीची होऊ शकते.
धाराशिवमध्ये स्वप्नील कुंजीर यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघासाठी ठाकरे गटाकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे किंवा विधान परिषदेवरील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तिथे सध्या MIMचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार असून त्यांची छत्रपती संभाजीनगरच्या लोकांमध्ये चांगली इमेज असल्याचं पाहण्यात आलंय. अर्थात जलील हे मुंबईतून लढायला उत्सुक असले तरी ठाकरे गटाला तिथं तगडा उमेदवार देण्यावाचून पर्याय नाही. तसं पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, कारण 2019ला तिथून विधानसभेला शिवसेनेचे 4 आमदार निवडून आले होते. संभाजीनगरमध्ये प्रदीप कुमार खोपडे यांची समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी विद्यमान खासदार संजय हरिभाऊ जाधव उर्फ बंडू जाधव हेच ठाकरे गटाचे उमेदवार असतील अशी माहिती आहे, कारण त्यांनी 2014 आणि 2019 अशा सलग 2 टर्म शिवसेनेच्या तिकिटावर एक हाती परभणी लोकसभेचा गड राखलाय. तिथे त्यांची ताकद आणि जनसंपर्क अफाट आहे. परभणीमध्ये शिवाजी चोथे आणि संतोष सांबरे यांची समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं 2019ला शिवसेनेचे हेमंत पाटील निवडून आले होते, पण त्यांनी शिंदे गटात उडी घेतल्यामुळे ठाकरे गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मोठा रोष आहे. दरम्यान पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्याबद्दल सहानुभूतीचं वातावरण असल्यामुळे त्याचा फायदा आता ठाकरे गटाला होऊ शकतो आणि म्हणून ठाकरे गटाचा त्या जागेवर प्रबळ दावा असणार आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख व माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर तसंच माजी खासदार सुभाष वानखेडे हे दोन नेते तिथं प्रमुख दावेदार मानले जात आहेत. हिंगोलीमध्ये संजय कछवे यांच्याकडे समन्वयक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं मागच्या सलग 5 निवडणुकांमध्ये भाजपच्या रावसाहेब दानवेंचा बोलबाला राहिलेला आहे. त्यांनी युतीकडून लढताना सलग 5 वेळा काँग्रेसचा पराभव केलाय, पण दानवेंना प्रत्येक वेळी शिवसेनेच्या केडरचा खूप फायदा झालेला आहे. कारण जालना लोकसभा मतदारसंघात जालना आणि छत्रपती संभाजीनगर अशा दोन्ही जिल्ह्यातील गावांचा समावेश असून तिथं शिवसेना घराघरात पोहोचलेली आहे. त्यामुळं महाविकास आघाडीतील नेत्यांची अशी इच्छा आहे की तिथली जागा भाजपला शह देऊ शकणाऱ्या ठाकरे गटानं लढवावी. आणि सध्या रावसाहेब दानवे यांना टफ फाईट देणारा नेता, त्यामुळे माजी आमदार शिवाजीराव चोथे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची इथं शक्यता आहे. शिवाजीराव चोथे यांना ओबीसी समाजाचाही सपोर्ट आहे. अर्थात या ठिकाणी ठाकरे गटाला जरांगे इफेक्टमुळे झालेल्या मराठा ध्रुवीकरणालाही विचारात घ्यावं लागेल. जालन्यात राजू पाटील यांना समन्वयक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आता उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास नाशिक आणि जळगाव लोकसभा या लोकसभेच्या जागांवर uddhav thackeray गट लढणार आहे. त्यापैकी नाशिक लोकसभा मतदारसंघात मागच्या दोन्ही टर्मला शिवसेनेचे हेमंत गोडसे निवडून आले होते, पण बंडानंतर ते uddhav thackeray यांची साथ सोडत शिंदे गटात गेल्याने त्यांच्यासाठी यंदाची निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. ठाकरे गटाकडून अनेक नावांची चर्चा आहे, पण त्यात जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांचं नाव सर्वाधिक चर्चेत असल्याचं बोललं जात आहे. नाशिकमध्ये सुरेश राणे यांना समन्वयक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यानंतर जळगाव लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास इथून भाजपचे उन्मेष पाटील हे खासदार आहेत, तर आमदार मंगेश चव्हाण हे सुद्धा इथून इच्छुक आहेत. मागे जळगावमध्ये ठाकरेंची सभा पार पडली होती, त्यावरून हा मतदारसंघ ठाकरे गट लढवणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. जिल्हाप्रमुख संजय सावंत हे इथून ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून जवळपास फिक्स आहेत.
जळगावमध्ये सुनील छबुलाल पाटील यांची समन्वयकपदी नियुक्ती झालेली आहे. आता राहिले विदर्भातील 3 लोकसभा मतदारसंघ, बुलढाणा, रामटेक आणि यवतमाळ वाशिम. खरं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत 4 जागा लढवून शिवसेनेने तिथं 3 जागा जिंकल्या होत्या. पण यावेळी अमरावतीची जागा काँग्रेससाठी सोडण्याचा निर्णय ठाकरे गटाने घेतला आहे. त्यापैकी बुलढाणा लोकसभा मतदारसंघ 1999 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. त्या मतदारसंघातून सुरुवातीला 1999 आणि 2004ला आनंदराव अडसूळ विजयी झाले होते. तर 2009, 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रतापराव जाधव विजयी झालेत. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघावर ठाकरे गटानं दावेदारी सांगितली आहे. विद्यमान खासदार शिंदे गटात गेल्यामुळे उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना यंदा त्यांना पाडायचं असंच थेट आवाहन केलंय. त्यासाठी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत किंवा नरेंद्र खेडेकर यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. बुलढाण्यात राहुल चव्हाण यांच्याकडे समन्वयकाची जबाबदारी देण्यात आली आहे. आता रामटेक मतदारसंघात गेल्या 2 टर्म पासून कृपाल तुमाने विजयी झालेले आहेत. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत ते विजयी झाले होते. आता या मतदारसंघात कृपाल तुमानेंना घेरण्यासाठी उद्धव ठाकरेंना काँग्रेसची ताकद मिळणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात कृपाल तुमानेंच्या अडचणी वाढू शकतात. या मतदारसंघातील 2 आमदार काँग्रेसचे तर एक राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे, तर उर्वरित आमदार भाजपचे आहेत. त्यामुळे कृपाल तुमानेंच्या अडचणी वाढणार की ते सलग तिसऱ्यांदा विजयी होत लोकसभेत पाऊल ठेवणार हे पाहावं लागेल. ठाकरे गटाकडून इथून अजून उमेदवाराची निश्चिती झालेली नाहीये. रामटेकमध्ये प्रकाश वाघ यांना समन्वयक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शेवटच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथून शिवसेनेच्या खासदार भावना गवळी यांनी 5 वेळा विजयाची पताका फडकवली आहे. शिवसेनेतील बंडानंतर राजकीय परिस्थिती बदलली आहे. खासदार भावना गवळी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या गटात गेल्यात, पण तरीही शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे यांच्याच पाठीशी असल्यामुळं यवतमाळ वाशिम हा शिवसेनेचा गड आजही शाबूत असल्याची भावना शिवसैनिकांमध्ये आहे. माजी मंत्री संजय देशमुख यांनी यवतमाळ व वाशिम लोकसभा मतदारसंघ पिंजून काढून अनेक कार्यक्रम घेतले. त्यामुळे ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची जोरदार चर्चा होती. संजय देशमुख हे दिग्रस विधानसभेचे आमदार होते. तसेच 2002 ते 2004 या काळात ते मंत्री राहिले आहेत. पूर्वी ते काँग्रेसमध्ये होते. शिवसेनेच्या संजय राठोड यांनी त्यांचा पराभव केला होता. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला, पण तिथून पोहरादेवी गडाचे महंत सुनील महाराज हे देखील लढतीसाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. कारण यवतमाळ वाशिममधील बंजारा समाज त्यांच्या मागे असल्याचं सुनील महाराजांचं म्हणणं आहे. पण ठाकरे गटाकडून अद्याप कुणाचं नाव स्पष्ट करण्यात आलं नाही. इथली समन्वयक पदाची जबाबदारी ही उद्धव कदम यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर बघा, हे असे 18 मतदारसंघ आहेत जिथून ठाकरे गटानं आपली उमेदवारी जवळपास फिक्स केली आहे. बरं, या व्यतिरिक्तही असे काही मतदारसंघ आहेत जिथून ठाकरे गट आपली दावेदारी ठोकून आहे, पण त्या जागांबाबतीत अजून निर्णय झाला नाही असं समजतंय. त्यामध्ये कोकणातला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ, मुंबईतला कल्याण लोकसभा मतदारसंघ, सोलापूर, माढा, शिर्डी या काही मतदारसंघामध्ये अजून खल सुरू आहे. आता यातले किती मतदारसंघ शेवटाला ठाकरे गटाला मिळतात आणि किती ते जिंकून दाखवतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मग तुम्हाला नेमकं काय वाटतंय? यापैकी किती नेत्यांना महाविकास आघाडीच्या अंतिम जागा वाटपात स्थान मिळेल आणि कुठला नेता पुढील खासदार बनू शकेल? तुमचा अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.